तुमची मुलं सुद्धा घरी नीट अभ्यास करत नाहीत. अभ्यासाबरोबरच स्पर्धा परीक्षेची पण तयारी करून घ्यायची आहे. स्मार्टफोनच्या युगात मुले पण स्मार्ट झाली पाहिजेत. माझा मुलगा अभ्यासाबरोबरच मैदानी खेळात पण चमकला पाहिजे. शाळा, अभ्यास, dance class, coaching class, sports academy हे सगळं सांभाळता सांभाळता तुमच्या पण नाकी नऊ आलेत का? अहो मग या सर्वांवरती एकच उपाय, अभिनव पब्लिक स्कूल व ज्युनियर कॉलेज वाशिंबे, तालुका करमाळा, जिथे तुमच्या मुलांना हॉस्टेलला राहून अभ्यासाबरोबरच स्पर्धा परीक्षांची तयारी, मैदानी खेळ जसे कुस्ती, कबड्डी, रनिंग इत्यादींचे योग्य मार्गदर्शन मिळेल. अहो मग वाट कसली पाहताय? आजच तुमच्या मुलाचे ऍडमिशन करून टाका आणि बिनधास्त राहा. प्रवेशासाठी संपर्क चौऱ्याण्णव एकवीस अठ्ठ्याहत्तर अडोतीस त्र्याण्णव. अभिनव पब्लिक स्कूल व ज्युनियर कॉलेज वाशिंबे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
आई डिचांग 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 डिचांग, पोरगी आली दारापाशी आणि कोण घेऊन आलाय बाजी नाना. डिचांग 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 डिचांग.
अगं काय बावारला का काय?
अरे बावाला नाही, आता सनई चौगडा ढोल ताशा वाजवा, तडम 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 P P P P P P.
हा आता र काय झपाटले का काय तुला आज?
चला चला चला, ऑइल बदली, सर्व्हिसिंग, व्हील अलाइनमेंट. चला चला चला. हायच्या गावात एक गाडी सर्व्हिसिंगला येणार, डोकं फुटलं. फुकाट करून सर्व्हिसिंग भेटेल. चला चला चला.
काय होलगाड चालतंय कसं?
ना मी पटापटा काम करतो काय. आता तुम्हाला सांगतो, एक काम करा माझ्यासाठी तुम्ही.
हा
एकाला माझ्या काला एक पर्सनल खोली काढा वर कुठतरी पर्सनल. मला बी काला तुमच्यापाशी इथंच घरावर एखादी खोली बांधले म्हणजे मला बी राहायला होईल घर चांगलं एखादं.
अरे काय येडा झाला काय? आमच्या घरी तुझी खोली कशी काढता येईल?
का हो? आमच्या घरी म्हणजे मला काही तुम्ही का परक समजता काय?
अरे परक म्हणजे तू आता गावातला आहे, परकाच झाला की काय घरातला आहे का तू?
नाही पण मी काय म्हणतोय माहितीये का, एवढं मेकअप आणि करायची काय गरज आहे का ग?
हम्म.
गाव एवढ्या शाण्याच्या पुढचं आहे का आपलं?
गावासाठी नाही करत मी,
माझ्यासाठी करते होय. कुठं चालले?
माझ्यासाठी करते मी.
तुझ्यासाठी करते. काय खाया पिया के केलंय का नाही?
नाही केलं, करायचंय आता.
होय, मेकअप करून स्वयंपाक तुझ्या कोणी केलता?
मीच केलता, करायचंय मला आता.
नाही नाही, तुझ्या पैसे का नाही हे खाण्याचं वांदच होते ते माझं, म्हणून तर मी माझी मेहुणी इकडे आणणार आहे आता आणि गावात लगीन लावून देणार आहे.
कुठली मेहुणी?
माझी नोनी
तुमची कुठली मेवणी?
तुझी बहीण आपला गाणबाला जायची, गाणबा सोबत मी जमवायचं म्हणून सांगून आलोय. आता आता एकदा गाणबा झालं लगीन झालं का नाही, काय टेन्शन नाही माझं. ठीक आहे, मी जातो ना, तेवढा लाला माझ्या हाजरी लिहून ठेवा.
आला का? हा,
अहो जाऊ द्या की,
जाऊ दे की.
तुम्ही तर आमच्यासाठी खुल्या बांधा निघाला होता.
आणि मग बांधायचा जण.
आणि मग हजरीत आज जर माणूस निघाला तर जाऊ दे की नाना. अहो माझ्यासाठी राव त्यो चक्क मिळून बघाय निघालाय, म्हणजे त्याला माझ्यात काहीतरी दिसल्याशिवाय होय.
ए जा जा, पण गाना माझ्याशिवाय पान हलणार नाही.
हा हा हा
माझं बी नाव आहे बाजीना ना.
हा टाना टाना.
आणि उड्या कशा हाण तुम्ही टना टना.
उरात पाणी वाया लागले, ते ओढ लागली मनात चाळवाया लागले, याड लागले याड लागले.